Pimpri Chinchwad महापालिका आणि पुणे महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरण अर्थात पीएमआरडीए प्रशासन अजूनही अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्याच्या मूडमध्ये दिसत नाहीये. किमान हजारावर होर्डिंग विना परवाना आणि सर्व नियम डावलून उभे आहेत. मुंबईतील होर्डिंग दुर्घटनेत अठरा लोकांचा बळी गेला आणि बहात्तर लोक जखमी झाल्यावर प्रशासनाने आठवडाभर कारवाईचे नाटक केलं. अनेक होर्डिंग कंपन्यांनी फक्त फ्लेक्स काढून घेतले, मात्र सर्व ठिकाणी महाकाय अनधिकृत होर्डिंगचे सांगाडे अजूनही आहे तसेच उभे आहेत. दरवर्षी किमान पाच कोटींचा हप्ता पोलीस, महापालिका आणि पीएमआरडीए प्रशासनाला मिळत असल्याने सोन्याचे अंडे देणाऱ्या या कोंडीला हात लावायला प्रशासन तयार नाही. होर्डिंग मालकांना एका होर्डिंगपासून दरमहा दोन ते पाच लाख रुपये आणि वर्षाकाठी चोवीस ते पन्नास लाख रुपये पर्यंत भाडे मिळते. हे अर्थकारण किमान पाचशे कोटींचे असल्याने प्रशासन कारवाईसाठी धजावत नाही. पंधरा दिवस मुदत देऊनही एकाही कंपनीने स्वतःहून होर्डिंग काढून घेतलेलं नाही. महापालिकेने कारवाई सुरू केली होती, मात्र आता ती गुंडाळून ठेवली आहे. पुन्हा लोकांच्या मरणाची हे प्रशासन वाट पाहत बसले की काय, अशी विचारणा नागरिक करत आहेत. राजीव गांधी I T नगर म्हणून जगभर ओळखल्या जाणाऱ्या हिंजवडी फेज एक, दोन आणि तीन सह वाकड हिंजवडी रोडवर अनधिकृत होर्डिंगचा सुळसुळाट झाला आहे. I T पार्कमध्ये ग्रामपंचायत आणि एमआयडीसी कडे होर्डिंगबाबत अद्याप ठोस नियमावली व धोरण नाही. त्यामुळे चौका चौकात, रस्त्यालगत, फुटपाथ, पेट्रोल पंपालगत उंच इमारतींवर जीवघेणे होर्डिंग्स उभारले आहेत. त्यामुळे आयटीएन्सला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. गतवर्षी सोसायट्याच्या वादळी वाऱ्यामुळे विप्रो सर्कल परिसरात भले मोठे होर्डिंग कोसळल्याची दुर्घटना घडली. या दुर्घटनेत होर्डिंगच्या कचाट्यात सापडलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांचे प्रचंड मोठे नुकसान झाले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. परंतु I T नगरीतील अनधिकृत होर्डिंगचा प्रश्न ऐरणीवर आला असून जागतिक I T पार्कचा बकालपणा वाढला आहे. हिंजवडी I T परिसरात सुमारे पाचशेहून अधिक विनापरवाना धोकादायक होर्डिंग उभारले आहेत. पावसाळ्याच्या तोंडावर वादळी वाऱ्यात चौकात असलेले हे होर्डिंगचे सांगाडे मोठ्या अपघाताला निमंत्रण देत आहेत. अनेक होर्डिंग हे रातोरात उभारले जात आहेत. कोणतीही परवानगी काढण्याच्या फंदात हे होर्डिंग धारक पडत नाहीत. अनेक वेळा वृक्षांची कत्तल केलेली आहे. वाकडहून हिंजवडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर दुतर्फा मोठमोठे होर्डिंग उभारले आहेत. याच रस्त्यावर साठ ते सत्तर होर्डिंग दोन्ही बाजूला उभारले गेले आहेत. दररोज आयटीएन्स कंपनीत कामावर जाताना आणि कंपनीतून घरी येताना रस्त्याच्या दुतर्फा होर्डिंग उभारल्याने जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. शेकडो होर्डिंग धारक हे स्थानिक गावातील पुढाऱ्यांना हाताशी धरून धंदा करत आहेत. अनधिकृत होर्डिंगमधून महिन्याला लाखो रुपये फुकटात मिळत असल्याने मालामाल होत आहेत. दरम्यान I T नगरीत होर्डिंगमधून विविध ग्रामपंचायती फेज एक, दोन आणि तीन मध्ये एमआयडीसी आणि अन्य भागात पीएमआरडीए अशा तिन्ही हद्दीत अनधिकृत होर्डिंग उभारले गेले आहेत. त्या होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट देखील झालेले नाही. आता वादळी वाऱ्यात होर्डिंग पडून जीवित व वित्तीय हानी झाली तर त्याला जबाबदार कोण, असा सवाल आयटीएन्सकडून उपस्थित केला जात आहे. अनेकदा वादळी वारा सुटला तरी रस्त्यावरून जाताना भीती वाटते. गेल्या वर्षी I T park परिसरात सोसाट्याचा वारा सुटला होता. काही झाडे उन्मळून पडली. पाऊस सुरू असल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीही झाली. त्यावेळी अत्यंत वर्दळीचे ठिकाण असणाऱ्या विप्रो सर्कल रस्त्याच्या बाजूला असलेले एक होर्डिंग रस्त्यावर कोसळले, परंतु ते होर्डिंग काही दुचाकी व फोर व्हीलर वाहनावर पडले.
सुदैवाने त्यात कोणी नव्हतं. त्यामुळे वादळ, वारा आणि पाऊस सुरू झाल्यावर रस्त्यावर जाताना अंगावर काटा येतो, कारण जागोजागी शेकडो होर्डिंग उभारली गेली आहेत. त्याचा धोका निश्चितच जाणवतो. आता पावसाचे दिवस आहेत, कधी सोसाट्याचा वादळ वारा सुटलेला असतो. अशात आम्ही दुचाकी किंवा कंपनीच्या वाहनातून घरी, कधी कंपनीत कामावर जात असतो. पण रस्त्याच्या दुतर्फा भले मोठे होर्डिंग उभारले गेले आहेत. चुकून जरी हे होर्डिंग पडले तर काय घडेल माहीत नाही. त्यामुळे सगळ्या आयटीयन्सला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे.